प्रधानमंत्री आवास योजनेमार्फत महाराष्ट्रासाठी तब्बल 20 लाख घरकुल मंजूर करण्यात आले आहेत. तर त्यासाठी कशाप्रकारे निवड करण्यात येणार आहेत, लाभार्थी कोण असणार आहेत आणि कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट लागणार आहेत त्यासाठी, याबद्दल संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर हा जो आहे तो modi awas gharkul योजनेचा जो GR आहे, याच्यामध्ये आपण ठराविक मुद्देच आपण बघणार आहोत. तर यासाठी शासन निर्णय पहिले मी तुम्हाला वाचून दाखवतो. राज्यातील ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील खालील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी modi awas gharkul yojana राबवण्यास शासन मान्यता देत आहे. तर ह्याच्यामध्ये 3 पॉईंट आहेत बघा. एक नंबरचा आहे आवास प्लस मधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी. दुसऱ्या नंबरवरती आहे आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी. आणि तिसऱ्या नंबरवर आहे जिल्हा निवड समितीचे शिफारस केलेले लाभार्थी. आता योजनेचे स्वरूप बघूया काय आहेत. उपरोक्त म्हणजे वरीलप्रमाणे मी तुम्हाला सांगितले 1, 2, 3 मध्ये समाविष्ट असलेल्या इतर मागास प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांना नवीन घर बांधण्यासाठी अथवा अस्तित्वात असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी रुपये 1.20 लक्ष अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात यावे. या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना किमान 269 चौरस फूट इतके क्षेत्रफळाचे बांधकाम करणे आवश्यक राहील. योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना निवड वरील 1, 2, 3 मधून उपलब्ध झालेल्या कुटुंबांच्या यादीमधून निवड करण्यात येईल. सदर उपलब्ध यादीमधून प्राप्त उद्दिष्टांच्या अनुषंगाने प्राधान्यक्रमानुसार ग्रामसभेमार्फत पात्र लाभार्थ्यांना निवड करण्यात येईल. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थ्यांची स्थळ पाहणी यापूर्वी झाली नसेल अशा लाभार्थ्यांना स्थळ पाहणी करण्यात येईल. ग्रामसभेत निवड करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची छाननी तालुका स्तरावर गट विकास अधिकारी यांच्यामार्फत करण्यात येईल. तदनंतर मान्यतेसाठी जिल्हा स्तरावर पाठवण्यात येईल. त्याच्यानंतर बघा जिल्हास्तरीय निवड समितीचे कार्य. निवड समितीचे कशा प्रकारे कार्य राहणार आहेत हे आपण समजून घेऊया. समिती दर 3 महिन्यातून एकदा आवश्यकतेनुसार योजनेचा आढावा घेऊन योजनेची अंमलबजावणी सुलभ रीतीने होण्याच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करेल. सदस्य सचिवांकडून घरकुल योजनेच्या अनुषंगाने सादर करण्यात येणाऱ्या प्रस्तावांवर निर्णय घेईल व त्या अनुषंगाने निकषानुसार लाभार्थ्यांची निवड करेल. लाभार्थ्यांची निवड केल्यानंतर तालुका न्याय पात्र लाभार्थ्यांची यादी पुढील कार्यवाहीसाठी तालुक्याकडे पाठवेल. आता लाभार्थ्यांची पात्रता बघूया आपण कशा प्रकारे असणार आहे. तर 1 नंबर असेल लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील इतर मागास प्रवर्गातील असावा. दुसऱ्या नंबरवरती लाभार्थ्यांचे महाराष्ट्रातील राज्यातील वास्तव्य किमान 15 वर्ष असावे. लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न 1.20 लाखांपेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्यांची स्वतःच्या अथवा कुटुंबियांच्या मालकीचे राज्यात पक्के घर नसावे. लाभार्थ्यांच्याकडे स्वतःची अथवा शासनाने दिलेला जमीन असणे आवश्यक आहे.
अथवा स्वतःचे कच्चे घर असलेले ठिकाणी घर बांधता येईल. लाभार्थ्यांच्या कुटुंबांना महाराष्ट्रातील राज्यात अन्यथा कुठेही शासनाच्या कोणत्याही गृहनिर्माण गृहकर्ज योजनेचा लाभ घेतलेला नसावा. एकदा लाभ घेतल्यानंतर लाभार्थी पुन्हा योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. लाभार्थी हा प्रधानमंत्री आवास योजने ग्रामीण अंतर्गतच्या कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट नसावा. आता लक्षात घ्यावा, आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत ते बघूया आपण. तर सातबारा उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायतमधील मालमत्ता नोंदवहीतील उतारा अथवा ग्रामपंचायतील मालमत्ता नोंदवहीतील उतारा अथवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र ह्यापैकी कोणता तरी एक. आणि दुसरं, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राची संक्षिप्त प्रत हे कंपल्सरी आहे. आधार कार्ड एक कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, विद्युत बिल, मनरेगा जॉब कार्ड, लाभार्थी स्वतःच्या नावाने वापरत असलेले बचत खात्याचे पासबुक छायाचित्र प्रत यापैकी एक. तर अशा प्रकारे जे आहे ती तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार आहेत.